मुस्लिम बांधवांचा सर्वात मोठा सण म्हणजे ईद उल फित्र अर्थात रमजान ईद. रमजान महिन्यातील रोजे म्हणजेच उपवास केल्यानंतर येणाऱ्या रमजान ईदचा सण मुस्लिम बांधव मोठ्या उत्साहानं आणि भक्तिभावानं साजरा करतात. Kolhapur जिल्ह्यात आज रमजान ईद मोठ्या उत्साहानं साजरी झाली. सकाळी ठीक 9 वाजता मुस्लिम बोर्डिंग मैदानावर सामुदायिक नमाज पठण करण्यात आलं. देशाची एकात्मता तसंच सुखशांती अबाधित राहावी अशी प्रार्थना या निमित्तानं करण्यात आली. तर इचलकरंजीसह संपूर्ण जिल्ह्यात आज रमजान ईद निमित्त सामूहिक प्रार्थना करण्यात आली. पवित्र रमजान महिन्यात जगभरातील मुस्लिम बांधव उपवास म्हणजेच रोजे ठेवतात. रमजान महिन्याचा शेवटचा दिवस म्हणजे ईद उल फित्र अर्थात रमजान ईद. दरवर्षी मोठ्या भक्तिभावानं आणि उत्साहात हा सण साजरा केला जातो. यानिमित्त Kolhapur आतील मुस्लिम बोर्डिंगच्या पटांगणावर आज सकाळी 9च्या सुमारास सामुदायिक नमाज अदा करण्यात आली. मुफ्ती इर्शाद कुन्नुरे, हाफिज महालदार आणि रहमतुल्ला कोकणे यांनी नमाज पठण केलं. Kolhapur आणि देशाची एकात्मता अबाधित राहावी यासाठी सामुदायिक प्रार्थना करण्यात आली. नमाज पठणानंतर एकमेकांवर शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. श्रीमंत छत्रपती शाहू महाराज, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष VB Patil, RK Powar, upper police अधीक्षक जयश्री देसाई, विजय देवणे, दिलीप पोवार यांनी मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या. तर मुस्लिम बोर्डिंगचे चेअरमन गणी अजरेकर, कादर मलबारी, आदिल फरास, रफिक शेख, फारुख पटवेगार, अल्ताफ झांजी, मलिक बागवान, लियाकत मुजावर यांच्यासह मुस्लिम बांधवांच्या हस्ते शीरखुर्म्याचं वाटप करण्यात आलं. कागल शहर आणि परिसरातील सर्व मुस्लिम बांधव सकाळी 7:45 वाजता नमाज पठणासाठी गैबी चौकातून ईदगाह मैदानावर एकत्र आले. मौलाना अमीन यांनी उपस्थित मुस्लिम बांधवांना रमजान ईदचं महत्त्व विशद केलं, तसंच नमाज पठण याविषयी माहिती दिली. त्यानंतर सामूहिक नमाज पठण करण्यात आलं. मुस्लिम बांधवांनी आलिंगन देऊन एकमेकांना ईदच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी करवीरचे उपविभागीय पोलीस अधिकारी सुजित कुमार क्षीरसागर, पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार यांनी पालकमंत्री हसन मुश्रीफ यांना पुष्पगुच्छ देऊन ईदच्या शुभेच्छा दिल्या. माजी उपनगराध्यक्ष प्रवीण काळबर, विवेक लोटे, संजय चितारी, सागर गुरव, बच्चन कांबळे यांनीही पालकमंत्री हसन मुश्रीफ यांना पुष्पगुच्छ देऊन ईदच्या शुभेच्छा दिल्या. मंत्री मुश्रीफ यांना शुभेच्छा देण्यासाठी कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली होती. इचलकरंजीतील हजरत सय्यद मखदूमवल्ली दर्गा ट्रस्ट आणि ईदगाह ट्रस्टच्या वतीनं ईदगाह मैदानावर सामूहिक नमाज पठणाचं आयोजन करण्यात आलं होतं. उन्हाची तीव्रता लक्षात घेऊन यावर्षी नमाज पठणाची वेळ लवकर ठेवली होती. फातिमा मस्जिदचे इमाम इम्तियाज अब्दुलजीज बाणदार यांनी बयान पठण केलं, तर अक्सा मस्जिदीचे कारी इरफान जमीर कुरेशी यांनी नमाज पठण केलं. यावेळी बादशाह बागवान, अहमद मुजावर, कैश बागवान यांच्यासह मुस्लिम बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दरम्यान माजी खासदार राजू शेट्टी, माजी आमदार सत्यजित पाटील सरुडकर यांनी नमाजच्या ठिकाणी उपस्थिती लावत मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा दिल्या. तर पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, उपअधीक्षक समीरसिंह साळवे, महापालिकेचे आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनीही मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या. शिवाय मदन कारंडे, संजय कांबळे, सागर चाळके, राहुल खंजिरे, सयाजी चव्हाण, वैभव उगळे, महादेव गौड, संजय बेडक्याळे यावेळी उपस्थित होते.